Three and start.
Welcome to the Puja's Kitchen. Puja's किचनच्या आत्तापर्यंत तुम्ही ओल्डवाल्या किचनमध्ये होतात, आता तुम्ही नवीन किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहिलं तर मी म्हटलं की रेसिपी दाखवण्याच्या आधी माझ्या किचनची तुम्हाला ओळख करून द्यावी, म्हणून जे काही मी किचन माझं केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते आणि मग किचनमध्येच तुम्हाला मी रेसिपी दाखवायला सुरुवात करेन. तर पहिलं तर मी जे किचन केलंय त्याची मी तुम्हाला थोडीशी टूर दाखवते, ती बघा. चला बघूया आपण किचन कसं बनलंय. सर्वात प्रथम तर इथे मी शेगडी ठेवले आणि शेगडीचाच गॅसचा बाटला इथे आहे. त्याच नंतर आपली जी किचनची लागणारी भांडी ती इकडे अशी आहे. असे मी तीन ड्रॉवर केलेत फक्त भांडी ठेवायला. आणि इथे एक छोटासा रॅक बनवला, त्याच्यामध्ये आपले सगळे मसाल्यांचे डबे आहेत. आणि ह्या कंपार्टमेंटमध्ये सगळे काही आपले जे साबण वगैरे सगळं काही डिटर्जंट वगैरे ते आहे ते सगळं ठेवलेलं आहे. आणि इकडे तुम्ही पाहाल तर सगळे मसाल्यांचे डबे, चहा, साखर, छोट्या मोठ्या बरणी त्या सगळ्या आहेत. थोड्याच दिवसांनी ह्या पण चेंज होतील आणि आपल्या नवीन बरण्या दिसतील तुम्हाला. आणि इकडे वरती आपले स्टीलचे डबे ह्या साईडच्या एक रॅकमध्ये आणि प्लस ह्या साईडच्या एक रॅकमध्ये. त्यानंतर आपल्या इथे ॲक्वागार्ड प्युरिफायर आणि वरती सगळे जे काही एक्स्ट्रा आपले सामान वगैरे आहे, एक्स्ट्रा भांडी वगैरे सगळी जे आहेत ते सगळी वरती आपण स्टोरेज केलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे आपण खूप जास्त प्रमाणात स्टोरेज करतो, डिटर्जंट, सोप, आपल्या भांड्यांचं लिक्विड, ते सगळं ह्या कप्प्यामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हा एक मी दोन जे काचेचे हे बनवून घेतलं, त्याच्यामध्ये सगळी क्रॉकरी जाणार आहे. सध्या अवेलेबल नाहीये बट लवकरच होऊन जाईल तिथे. आणि इथे एक मिक्सर आणि थोड्याच दिवसामध्ये मायक्रोओव्हन तो पण दिसेल. आणि एक आपल्या किचनचा प्लॅटफॉर्म एकच आहे, त्याच्यामुळे दोन व्यक्ती आपण तिथे राहू नाही शकत. त्याच्यासाठीच मी एक आयडिया करून एक इथे प्लॅटफॉर्म सारखाच ट्रे बनवून घेतलाय, म्हणजे कोणी तिथे जर जेवण बनवत असेल तर इथे कटिंग वगैरे करू शकेल किंवा काही करू शकेल. तो तो एक एक एक्स्ट्रा ट्रे बनवून घेतलाय. आणि ह्या साईडला सगळे आपले मोठे डबे ठेवण्यासाठी घेतलेत आणि तिकडे कुकर वगैरे, म्हणजे जे पण काही बाहेरचं एक्स्ट्राचं सामान आहे ते सगळं आतमध्ये झा झाकून जाईल म्हणून ते केलं. आणि हा जो वरचा प्लॅटफॉर्म दिसतोय त्याच्यामध्ये आपण किचनचा जो प्लॅटफॉर्म आहे, किचनच्याच प्लॅटफॉर्मच्या बाजूला बरोबर बेसिन आहे, मग तिथे आपलं जेवण झालं का आपण तिथेच ठेवतो, मग ते पाणी वगैरे उडणार, ह्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म आहे, तिच्यावरती मी ते जेवण बनवून झालेलं ठेवू शकेल, म्हणून तो एक तो एक एक्स्ट्रा असं लॉजिक लावून केलेला आहे. तर अजून मी हे वरचे पण कॅबिनेट्स बनवून घेतलेत. काही पुढे अजून काही गोष्टी आपण घेतो ज्या ठेवण्यासाठी स्टोरेजसाठी जागा हवी असते, सो म्हणून ह्या ह्याने मी ते हे स्टोरेजसाठी कॅबिनेट बनवून घेतलेत. आणि येत्या काही दिवसामध्ये अजून तुम्हाला गोष्टी नवनवीन दिसून येतील, जसं की इथे मला छोट्या छोट्या काचेच्या बर्नीज घ्यायच्या, ज्या मसाले वगैरे सगळ्या त्या प्रॉपर, आता थोडंसं मेसी आहे बट होऊन जाईल नंतर, त्या आपण कॅबिनेट ह्या आपल्या बरण्या वगैरे घेईन मी, त्या दिसतील तुम्हाला. दुसरी गोष्ट, इथे मला क्रॉकरी सेट घ्यायचे आहेत, जे प्रॉपर बाऊल वगैरे सगळे असतात ते, तर ते तिथे येतील. आणि अजून एक, किचनमध्ये तुम्हाला एकच फॅन आणि एकच ट्यूबलाईट दिसते, तर ती पण थोडे दिवसामध्ये आम्ही नवीन ट्यूबलाईट जास्त वॉलची आणि थोडीशी इकडे लाइटिंग वगैरे करायची आहे, ते एक चेंजेस होऊन जातील. त्याचबरोबर समोरच किचनच्या म्हणजे ह्या साईडचा स्पेस, स्पेसच्या अगोदर फ्रीज मी इथे ठेवलेला आहे. ॲक्च्युली आम्हाला किचनच्या किचनमध्ये हा फ्रीज ठेवण्यासाठी इथे जागा होती, त्यांनी करून दिलेली होती, पण तो मी तिथे न ठेवता मी ह्या कॉर्नरला सेट केलाय, जेणेकरून येता जाता तिथे अडलं नाही जाईल आणि मला तिथे तो प्रॉपर एक कप्पा आणि प्रॉपर एक ते करता येईल कॅबिनेट्स वगैरे, त्या ह्याने मी इकडे ठेवलं कॉर्नरला एक. सो फ्रीज इथे गेलाय. पुढे मी दाखवते जी छोटीशी किचनची बाल्कनी दिली आहे, त्याच्यामध्ये ह्या साईडच्या एरियामध्ये तर पाईप्स वगैरे आहेत जे वॉटरचे, तिकडे मी झाडू आणि ज्या काही एक्स्ट्रा वायपर्स वगैरे त्या सगळ्या अरेंज केल्यात आणि डस्टबिन ह्या साईडला कॉर्नरला. इथे आपली जी पण भांडी वगैरे घासून होतात त्याचे बास्केट मी इथे ठेवले आणि वॉशिंग मशीन इथे सेट केले. सो असा प्रकारचं मी किचन आतापर्यंत सेट केलं. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून नवनवीन गोष्टी दिसून येतील. तर इथे आपल्याला छोटीशी विंडो भेटलेली आहे, म्हणजे किचनमध्ये जे पण काही हवा पासिंग व्हायला पाहिजे, सो आपल्याला इथे विंडो भेटलेली आहे. काही दिवसांमध्येच आपल्याला इथे एक्झॉस्ट फॅन बसवायचा आहे, तर तो एक आपण इथे बसवू. तर आणि ह्या वॉलला मी काहीतरी स्टिकर्स मागवलेत, म्हणजे मागवणार आहे, ते मी बघून ठेवले. सो इथे त्या वॉलला बसवणं म्हणजे छान असं डेकोरेटिव्ह वाटेल वॉल. दुसरी गोष्ट, हे आपले कांदे, बटाटे, लसूण ह्या सगळ्या गोष्टींचे इथे बास्केट ठेवलंय, सो त्याला पण एक वेगळी जागा करणार आहे. सध्या तात्पुरतं मी तिथे ठेवलेलं आहे. सो असा काही माझा नवीन किचन आहे. तर यापुढे सगळ्याच रेसिपी तुम्हाला आपल्या ह्या नवीन किचनमध्ये दिसून येतील. तर शेगडीमध्ये मला ॲक्च्युली ट्रे असलेली शेगडी हवी होती, बट जेव्हा मी घ्यायला गेलो होती खूप दुकानं फिरली होती, इवन डीमार्ट, आपलं स्टार बाजार सगळं काही फिरले होते, पण मला ज्या प्रकारे हवी होती नाही भेटली. फायनली एक मला अशी एक भेटली होती जी साईजने पण आणि थोडीशी अटोपशीर असेल ती भेटली होती, पण त्याच्यामध्ये ती ट्रे नव्हती. सो मला डी I वायमध्ये हा एक ट्रे सारखा पेपर भेटला होता, सो मी तो यूज केला आणि तो खरंच युजफुल आहे. जेणेकरून ह्या गोष्टीचा हा फायदा होतो की जेव्हा आपण जेवण बनवतो की ते मसाले वगैरे उडतात, तेल उडतं, दूध सांडू जातं कधी कधी, तर त्याने सगळी शेगडी आपली खराब होते. त्यासाठी मी हे यूज करते. तर एवढं असं काही आपलं किचन आहे. तर किचन टूर बघितल्याबद्दल thank you so much. आणि त्याच्यामध्ये काय तुम्हाला सजेशन द्यायचं असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट, आता ह्या नवीन किचनमध्ये काय रेसिपी बनव हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much. भेटूया आपल्या नवीन रेसिपीमध्ये.